नमस्कार, Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पोलीस पदं भरायला दिरंगाई का झाली या संदर्भामध्ये हायकोर्टाने जाब विचारलेला आहे आणि एक नोटीस उपसंचालकांना बजावलेली आहे. ह्या शुक्रवारपर्यंत स्पष्टीकरण देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यानंतर मग किती पदं रिक्त आहेत आणि किती पदांसाठी पोलीस भरती होऊ शकते आणि जाहिरात कधी येणार याही मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही संपूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे आणि ही आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळेल. या दोन्ही बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत आणि एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच ही पुन्हा पुन्हा पाहता येईल. तेव्हा Ignite अकॅडमीचं ॲप Download करून तुम्हाला हवी असलेली बॅच जॉईन करा. हे आहे आपलं आजच्या पेपरची बातमी. बघा, तारीखही पाहून घ्या, 24 जून 2025ची लोकमत वृत्तपत्राची ही बातमी आहे. पोलिसांची पदे भरण्याला दिरंगाई, उपसचिवांना नोटीस. बघा, आता झालं काय होतं, शहर व ग्रामीण विभागातील पोलिसांची रिक्त पदे भरण्यास व नवीन पदे निर्माण करण्यास दिरंगाई होत असल्याची बाब लक्षात घेता मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी गृह विभागाचे उपसचिव अरविंद शेट्टे यांना अवमान नोटीस बजावून येत्या शुक्रवारपर्यंत स्पष्टीकरण सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं. आता ही न्यूज जरी नागपूरच्या दृष्टीनं असली तरी सुद्धा पोलीस भरती ही एकत्रितपणे संपूर्ण राज्याचीच होणार आहे. पुढे बघा, आता याच्यात नेमकं झालं काय आहे, संपूर्ण प्रकरण त्यांनी दिलेलं आहे. पुढे प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व सचिन देशमुख यांच्या समक्ष सुनावणी झाली. 27 नोव्हेंबर 2024 ला न्यायालयाने शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 447 पदं आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गतची 391 पदं भरण्याचे आणि अतिरिक्त पदे निर्माण करण्याच्या प्रस्तावावर निर्णय घेण्याचे निर्देश गृह विभागाला दिलेले होते. म्हणजे त्यावेळेस हायकोर्टाने 2024 मध्ये नोव्हेंबरला असं सांगितलं होतं की शहर म्हणजेच पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 447 पदं आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत म्हणजेच ग्रामीणची 391 पदं भरायची आहेत आणि ही पदं भरणं गरजेचं आहे, तातडीचं आहे. त्यामुळे गृह विभागाने यावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं न्यायालयाने कधी सांगितलेलं आहे, नोव्हेंबर 2024 मध्ये. अशा टोटल 838 पदासंदर्भातली ही सगळी सूचना होती. याकरता एक महिन्याची मुदत देण्यात आली होती, म्हणजे एक महिन्यात यावरती निर्णय घ्यायचा होता. त्यानंतर काय झालं, 27 फेब्रुवारी 2025 ला न्यायालयाने या संदर्भात केलेल्या कार्यवाहीची माहिती मागवली होती. त्यानंतर 12 मार्च 2025 रोजी पोलीस महासंचालकांनी गृह विभागाला अतिरिक्त पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव सादर केला.
आता पोलीस महासंचालकांनी थोडा उशिरा का होईना पण अतिरिक्त पदं आपल्याला निर्माण करायचे आहे या संदर्भातला एक प्रस्ताव जो आहे तो गृह विभागाला सादर केला आणि <clears throat> गृह विभागाने तो प्रस्ताव 2 मे 2025 रोजी वित्त विभागाला पाठवलेला आहे. त्यावरती अद्याप अंतिम निर्णय घेण्यात आलेला नाही. आता गृह विभागाकडून वित्त विभागाकडे प्रस्ताव गेला पण त्यावरती अजून पुढे काहीच हालचाल झालेली नाही. त्यामुळे न्यायालयाने आता संताप व्यक्त केला आहे आणि न्यायालयाने आता अवमान नोटीस पाठवलेली आहे की निर्देश दिलेले असतानाही कारवाई का नाही झाली. या संदर्भात आता जे उपसचिव आहेत त्यांना शुक्रवारी स्पष्टीकरण मागण्यात आलेलं आहे. आता पोलीस भरतीच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. टोटल हे नागपूरमधलेच 838 पद आहेत, यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मग आता जर हायकोर्टाने फटकारला असेल तर साहजिक हे पोलीस भरती ही लवकरात लवकरच घेण्यात येणार आहे. कालच आपण पाहिलं की रिक्त पदांची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. पोलीस शिपायाची एकूण 1,18,724 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 99,115 कार्यरत आहे आणि 19,609 पदं जी आहेत ती संपूर्ण राज्यामध्ये रिक्त आहेत. 19,609 पदं, यामध्ये महिला किती काम करतात सध्या 25,316. आता ही 19,609 पदं रिक्त आहेत. साहजिक आहे यावेळची जी भरती आहे ती जवळपास 14,000च्या आसपास येण्याची दाट शक्यता आहे. आता मागच्या काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रामध्ये आलेली आपण बातमी पाहिली होती, यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 15 सप्टेंबरपासून राज्यामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि 10,000च्या आसपास ही भरती राबवली जाणार आहे. आता वृत्तपत्रामध्ये जरी 10,000 आकडा असला तरी मी आधीच सांगितलं 14,000च्या आसपास ही सगळी भरती प्रक्रिया असू शकते. आता यांनी स्पष्टपणे 15 सप्टेंबर तारीख सुद्धा सांगितलेली आहे. आता 15 सप्टेंबर का, तर सध्या पाऊस चालू आहे, पावसानंतर गणपती आणि गणपती विसर्जनानंतर मग 15 सप्टेंबरला ग्राउंड चालू होईल, त्यानंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे. अंदाजित आकडा त्यांनी 10,000 दिलेला असला तरी 14,000च्या आसपास ती भरती असू शकते. यामध्ये संपूर्ण भरती 4 महिन्यामध्ये पूर्ण करायची आहे. 11 लाख फॉर्म येऊ शकतात. एका पदासाठी एकच अर्जाचे बंधन सुद्धा असणार आहे. म्हणजे पोलीस शिपाई असेल तर पोलीस शिपाईला आपण एकच अर्ज करू शकतो. हा, त्याच्या व्यतिरिक्त मग पोलीस चालक असेल, SRPF असेल, यासाठी वेगवेगळे अर्ज आपल्याला करता येतील, पण एका संवर्गाला एकच अर्ज आपल्याला करायचा आहे. पोलीस भरतीची पूर्वतयारी म्हणून आपण हा आदेश पाहिलेला आहे, कार्यालयीन आदेश, जो आता मागच्या 4-5 8-10 दिवसापूर्वीच आदेश आलेला आहे. मुंबईमध्ये जे पोलीस भरतीसाठी जे ग्राउंड आहेत या सगळ्या ग्राउंडची डागडुजी करायला लावलेली आहे, जेणेकरून पोलीस भरतीला व्यत्यय येणार नाही. त्यानंतर अजून एक आपण न्यूज पाहिली, पोलीस भरतीच्या पूर्वतयारीसाठी ही आढावा बैठक सुद्धा घेण्यात आलेली आहे. त्यानंतर अजून एक आपण आदेश बघितला, यामध्ये पोलीस भरती पारदर्शकपणे होण्यासाठी सर्व जे कॅमेरे आहेत ते सुस्थितीत आहे का हे चेक करायला लावलेलं आहे या माध्यमातून. आता हे सगळं तुम्हाला मी का दाखवतोय की पोलीस भरतीची पूर्वतयारी आता जोरदार पद्धतीने चालू आहे. हायकोर्टाने सुद्धा फटकार दिला आहे. तेव्हा भरती ही पुढच्या तोच तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की मग भरती कधी सुरू होणार, तर आता त्याचं उत्तर मी तुम्हाला देतोय.
जर 15 सप्टेंबरपासून ग्राउंडला सुरुवात होणार असेल तर आपली जी भरती आहे ही साधारणतः 15 जुलैच्या आसपास, ही तारीख नीट लक्षात घ्या, 15 जुलैच्या आसपास आपली जाहिरात कधीही येऊ शकते. 15 जुलै नंतर आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याच्या आत या दरम्यान कधीही जाहिरात येऊ शकते. जाहिरात आल्यानंतर खूप कमी वेळ आपल्या हातामध्ये राहतो, मग त्यानंतर आपल्याला ग्राउंड जायचं आहे आणि ग्राउंड नंतर लेखी परीक्षा. मग आतापासून तुम्हाला जोरदार तयारी करायची आहे तरच अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते तुम्ही साकार करू शकता. तेव्हा आता गाफील न राहता जोरदार तयारी करा, कारण पोलीस भरतीची जोरदार पूर्वतयारी चालू आहे, जाहिरात येणार आहे. मागच्या 3 वर्षामध्ये खूप चांगल्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. याही वर्षी जवळपास 14,000 पर्यंत भरती प्रक्रिया होणार आहे. नंतर कधी भरती होईल सांगता येत नाही, तेव्हा आत्ताच याच भरतीमध्ये आपल्याला सिलेक्ट व्हायचं आहे असं स्वप्न बाळगा, जोरदार तयारी करा. या संपूर्ण तयारी प्रक्रियेमध्ये तुम्हाला चांगली मदत व्हावी, तुम्हाला कमी दिवसामध्ये चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला दर्जेदार नोट्स उपलब्ध व्हावेत, या अनुषंगानं Ignite अकॅडमीने ह्या दोन्ही बॅचेस तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एक रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या दोन्ही बॅचेसमध्येच Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला बॅच पाहता येईल. Ignite अकॅडमीचं ॲप तुम्हाला Download करायचं आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि पोलीस भरतीबाबतचे असेच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Ignite अकॅडमीचं तुम्ही जे हे YouTube channel पाहताय हे तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे.